राम राम देवा बदामा.
नालायक, माझं नाव काय बदाम आहे का?
मी सुद्धा माय का मा
तुझं नाव काय मला माहिती का?
नार्या नार्या
हा, अरे वा, काय सुंदर नाव आहे नार्या. अरे मित्रा नार्या,
कारण म्हणजे मला याचा पोऱ्या
मागची बायकोचं पोर आहे, मी तुझी मागची बायको पोर आहे.
आणि तुले जबाडी ते पण मग हा हो
मित्रा, तुला बोलवण्याचं कारण आज वार गुरुवार, बाजार मथुरेचा नेहमीचा मार्ग सोडून गवळणी हर मार्ग जातात.
हो बरोबर.
असं न करता आपण कुंजवनात जाऊ, त्यांचा रस्ता प्रतिबंध करू.
चलो चलो.
चला यालाच म्हणावे कुंजवन,
आगटकडी
याला म्हणावे कुंजवन.
बसन काही
हे आलं कुंजवन.
हाय वाडी
चला फिरा माले बैल सारखा.
माझे तुझे समजे गए गप्पा.
हे आलं कुंजवन.
कोण जवान.
आहा, काय कुंजवनाची शोभा, काय कुंजवनाची शोभा.
आहा, काय कोणाची शोभा, काय कोणाची शोभा,
जसे जसे इंद्रभवनम,
जशी उंदराची भाऊबंद
इंद्रभवनम,
आपले नेत्र पण मग ते
इंद्रभवनम. हे मित्रा, याच मार्गाने गवळण येतील.
वा हो दाबली दाबली
आली गवळण धरली का? आली गवळण धरली का? आली गवळण धरली का? मारता मारता जर मेली, एखादी जर बसली, बसाले रे.
देवाला पावली मिशला रिकामा बाकरी टाकाल काम पडी नाप्पा.
हा, असं आहे का?
मी बी आतोर बागाड आणू होतो जेवण पाणी रे बाप.
आली आली आली, काय आली?
आली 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 आली
तेच ना ऐकले ना पहिले.
आली आली संडास.
आली, काय आली? नालायक, इथं हाकतो का?
हा उद्या ना अरे बाबा तीच आहे तीच आहे ती एक मिनिट हीच ती आणि तीच आहे.
तिकडे जा. हीच ती, हीच ती, हीच ती. हा हा,
आपण दोन जण एक ठिकाण नाही गाडा नव्हतो.
एका ठिकाणा मला माईक आला होता, पण आलाय का? ती गवळण आली, तिला विचार तुझ्याकडे माल काय असं.
हा मान हा
हा, जाओ.
काय राहणार आपला बाय आई बाईना तोंड कडे हो.
हा,
आई बाईना तोंड
नालायक, तोंड का इकडे असतं का? तोंड तिकडे, इकडे पाठ आहे, पाठ पाठ. नालायक, तीस पाठ, तीस पाठ.
तीस पाट मग तीस पाट सकाळी चार बोकडे सर फिरायचे
ती बोकडात पाठ नाही.
मग काय पाट का
हा, जाओ याव.
ओ अक्का
हो बाई, काय झालं?
याला काही लाज वाटते नालायक बेशरम.
हा बाई, झालं काय? बाई माणूस असून माझ्या त्या अंगावर धावणे का?
याला काही लाज वाटते नालायक बेशरम हलकट.
आपण झालं काय?
अहो हाय ना, आला ना आला डायरेक्ट मला बायको बोलला, डायरेक्ट बायको बोलला तो मला.
हा हा का रे? हा मी त्या बाईले आवरी राहील तू, तर तू कुशाल ट्रॅक्टरले टायरले जोड राहिला.
टाळली पैसे झालं
हा बाई, तो बायको नाही बोलला.
मग
या गावात त्याचा पहिला टाइम आहे ना, त्याने विचारलं बारको पाटलाचं घर कुठे आहे?
हा असं आहे का?
नाही बायकोच बोललो बाई मी. हो ओ बाप जरा झाली ओ आका
ओय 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 ओय
इराण. ओ ओय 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 शर्ट सोड.
शर्ट शर्ट
हा शर्ट.
ए आम्ही बायका आमच्या नवऱ्याच्या, तुमच्यासारख्याच्या.
दगरे दगरे बाय काय म्हणाली? आम्ही बायका आमच्या नवऱ्याच्या, तुमच्या सारख्याच्या.
आणि तुम्हाला सारखाच ना बी ऊ.
ए तुला काय बोलली मी? बायका आम्ही आमच्या नवऱ्याच्या, तुझ्यासारख्याच्या.
सगळे बाय काय म्हणाली? बायका आम्ही आमच्या नवऱ्याच्या, तुला सारखं.
आणि तुम्हाला सारखाच ना बी ऊ.
हो बाई, मग बायका नाही मग कोण आहे तुम्ही? मला सांगा, जगात जाती किती, नाती किती, कलगी आणि शिव आणि स्त्री आणि नवरा आणि तुम्ही कोण, आम्ही कोण?
दोन दोन तुरा शक्ती पुरुष बायको बायका नवरा.
चाला मग
कसा पसाडच मी हा तो वांदर नाही का चुबडे नको करत जाऊ ना.
हा फुला चाला हा फुला.
हा बाई, काम कर नका मग जाऊ जाऊ. बाई, आम्ही भांडे नाही आणले, तुमच्याकडे माल काय?
दूध आहे दूध दूध आहे.
हा
दूध रे आज किती लिटर दे साका?
हा.
हो नालायक, बाई माणसं दूध विक्रीला निघतं का? हा
म्हणजे बायले लिंगत नाही
बाई माणसं दूध विक्रीला निघतं नाही.
नक्की जरा लिंगत अशी
मागे बाई
मागे तर मागे.
बाई दुधाचा भाव. तुम्ही एक काम करा, आमच्या वाड्यावर चला. चला.
हा आला आमचा वाडा.
मेंढ्या सुटल्या.
चुप नालायक.
का मी असं म्हणते, हे लाल लाल पिवळे पिवळे काय आहे?
हा.
हा दोन महिना लंगा आहे.
माझी मायचा लंगा आहे का?
नाही आपा मरी मारी भाऊ.
माझी माय म्हणता का माझी मायचा लंगा आहे?
नाही नाही.
जर माझी मायचा लंगा एवढा असेल
तर नाडा केवढा असेल हो? बाय, माफी लिहा रे बापू.
बाई वाट खाली द्यावा.
हे ठेवलं, हे केलं.
फडकं बाजूला करा.
ओ अक्का, काय तो कपडा असा कर राहिनी बटा.
हो.
एक मत लेंडू कट तुला शेत शेषा टाकून. ओ बाई, ओ संजू, अं, बाईनं फडकं बाजूला केलंय.
हो. हा.
तू एक काम कर, बोट घाल आणि चाटून बघ.
हा, मग मग बोट घालो.